नमस्कार. हॅनोवर, जर्मनी येथील जागतिक मूकबधीर नेमबाजी चॅम्पियनशिपमध्ये धाराशिवच्या चेतन हनुमंत सपकाळने पहिल्याच प्रयत्नात तीन पदके मिळवली. दहा मीटर एअर पिस्तूल सांघिक प्रकारात रौप्य पदक जिंकले. पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूलमध्ये वैयक्तिक कांस्यपदक व पंचवीस मीटर एअर स्टँडर्ड प्रकारात कांस्यपदकाची कमाई केली. चेतन सपकाळ, वय सत्तावीस, हा गेल्या चार वर्षापासून पुणे बालेवाडी क्रीडा संकुल येथे सराव करतो. तो भोपाळ येथील राष्ट्रीय क्रीडा संकुल येथे प्रशिक्षण घेत आहे. जर्मनी येथे ऑगस्ट अठ्ठावीसपासून जागतिक डेफ नेमबाजी चॅम्पियनशिप स्पर्धेत त्याने सहभाग नोंदविला. Divyang Tv Marathi साठी धाराशिवरून मयूर पाटील.